नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे, गावाचं नाव काय तुमचं?
धोत्रे.
धोत्रे या गावामध्ये, कोपरगाव तालुका आणि डिस्ट्रिक्ट अहमदनगर. आपलं संतोष जानराव म्हणून हे शेतकरी मित्र आहे, ज्यांनी सुरुवातीपासून यांच्या या कांद्याच्या प्लॉटवर आपल्या टोटली नवनिर्माण ॲग्रोचे प्रोडक्ट वापरलेले आहे.
संतोष जानराव.
तर आपण त्या प्रोडक्ट विषयी त्यांना आपल्या प्रोडक्टचा अनुभव जाणून घेऊ का त्यांना काय काय अनुभव त्यांच्या क्रॉपवर आजपर्यंत जाणून आला आणि ते किती वर्षापासून वापरताय. तुम्ही किती वर्षापासून वापरताय नवनिर्माण ॲग्रोचे प्रोडक्ट?
आता मी दोन वर्षापासून वापरतो.
दोन वर्षापासून वापरताय.
हम्म.
तर कांद्याचं कांद्यावर काय काय रिझल्ट तुम्हाला जाणवला प्रोडक्ट वापरला?
नाही, कांद्याचं काय माहिती आहे का, कांद्याचं साईज पण होती, त्याची पान पात पण वाढते, मान पण जाड होती आणि ॲव्हरेज पण चांगली मिळतं.
हम्म. आता या कांद्याचं तुम्ही मला येण्यापूर्वी काय सांगितलं होतं का थोडा कांदा
पिळे पडलेली होती पूर्ण.
पुरे पिळे पडलं होतं, पुरं पिळं पडलं होतं, खराब झाला होता पुरा पुरा.
पूर्ण पिवळा पडलेला होता आणि खराब झालेला कांदा होता, एकदम खराब झालेला खराब.
पाच
हम्म.
तर त्याच्यानंतर तुम्ही नवनिर्माण ॲग्रोचे प्रोडक्ट मागून घेतले आणि ह्या प्लॉटवर वापरले.
मागून घेतले, वापरले.
तर वापरल्याच्या नंतर तुम्हाला कितव्या दिवसात रिझल्ट जाणवला याच्यावर?
हे कामाला आठ दिवसात रिझल्ट आला, आठ दिवसांमध्ये.
आठ दिवसामध्ये.
हा,
आठ दिवसामध्ये तुमची पहिल्या क्वालिटी आणि नंतरच्या क्वालिटीमध्ये किती पर्सेंट फरक पडला?
भरपूर मोठा. आणि क- कांदे वाढले पण गेले आणि थोडं फुटवा पण गेली, त्याने पात पण तयार झाली भरपूर असे झाले.
हा हा ग्रीनरी वगैरे पण एकदम जबरदस्त झाली, वाढ पण चांगली झाली आणि दांडा पण एकदम जाड झालेला आहे.
हा, वाढ पण झाली चुली. हम्म. जा जाड झालेलं आहे.
आणि आता तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो का यांचा प्लॉट एकदम जबरदस्त या पोझिशन मध्ये आहे. तर आपण त्याची ग्रीनरी, त्याची क्वालिटी बघू शकतो, एकदम चांगल्या क्वालिटीचा प्लॉट इथं दिसून येत आहे. तर हे शेतकरी मित्रांनी दोन वर्षापासून नवनिर्माण ॲग्रोचे प्रोडक्ट वापर वापरताच आहे आणि त्यांचे आजूबाजूचे जे मित्र वगैरे, मित्र परिवार वगैरे जे आहे त्या शेतकऱ्यांना पण ते हे सांगता की नवनिर्माण ॲग्रोचंच प्रोडक्ट वापरा, चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला येईल. हे त्यांचे मित्र आहे.
ही पण दोन माणसं जोडले गेले.
तुम्ही पण वापरलेलं आहे का?
हो, आम्ही वापरतो.
काय नाव तुमचं सर?
आसिफ शेख.
आशिफ शेख म्हणून आहे. तुमचा कांदा किती आहे?
माझा कांदा एक महिन्याचा झाला.
एक महिन्यात झालेला आहे. चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळाला तुम्हाला?
आज अं, दोन दिवस झाले मी फवारणी केलेली.
हो. कोणती फवारणी केलेली?
रूटमोर, ब्रह्मांड.
रूटमोर. हा, या प्लॉटला आता सध्या कोणकोणते प्रोडक्ट वापरले गेलेले?
याला पहिले झाईम वापरले गेले बरोबर आहे.
सुपर पॉवर झाईम वापरलेलं आहे.
नंतर
सुपर पॉवर झाईम वापरल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणून आले?
कांद्यात ब- बराच फरक पडला,
हा, मतलब ग्रीनरी वगैरे चांगली झाली आणि जे एनपीके अपटेक करायचं काम सुपर पॉवर झाईम चांगल्या प्रकारे करते.
हिरवगार झाली कांदे.
त्यामुळं सुपर पॉवर झाईम हे कांद्यासाठी अत्यंत अत्यंत महत्वाचं एक खाद आहे, ते द्यावाच लागतं. ते दिल्याच्या नंतर कसं अपटेक करायची क्षमता वाढते, जर्मिनेशन वाढतं, सगळ्यात चांगल्या प्रकारे शेवटपर्यंत क्वालिटी टिकून ठेवते. त्यानंतर तुम्ही दुसरं प्रोडक्ट कोणतं वापरलं?
दुसरं रूट म्हणून वापरलं.
रूट मोर वापरलं.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, यांनी दुसरं प्रोडक्ट रूट मोर वापरलं, जे रूट मोर मध्ये बारा केटूचं ह्युमिक येते. बारा केटू आता तुम्ही कोणत्याही प्रत्येक कंपनीकडे बारा केटूचं ह्युमिक नाहीये, पण नवनिर्माण ॲग्रो कंपनीकडं रूट मोर नावाने बारा केटूचं pure super potassium humate ninety eight percent pure क्वालिटीचं number one grade वनचं humic आहे, ज्याचा रिझल्ट एकदम टॉप आहे. आणि ज्यावेळेस आपण कांद्याला सोडतो आणि स्प्रे करतो तो तुमच्या कांद्याचा जारवा वगैरे एकदम जबरदस्त वाढतो. पुन्हा तुमच्या कांद्याची इम्युनिटी क्षमता एकदम जबरदस्त वाढते आणि आपटेक करायची क्षमता कांद्याची वाढून जे न्यू न्यूट्रन्स वगैरे आहे जमिनीतले जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे हे पूर्णपणे क्रॉपला लागतं. तिसरं प्रोडक्ट तुम्ही कोणतं वापरलं?
अं, ब्रह्मांड आणि कृषो
हा, ब्रह्मांड. ब्रह्मांड आपला एकदम टॉप प्रोडक्ट आहे, जे टोटली क्रॉपवर एकदम जबरदस्त सगळे शेतकरी वापरताय. तर ब्रह्मांडचा रिझल्ट तर तुम्ही दोन तीन वर्षापासूनच वापर, बरोबर आहे, चांगल्या प्रकारे.
वापरतो ना.
आता हे कांदा एकदम खराब झालेला होता शेतकरी मित्रांनो, त्यानंतर यांनी नवनिर्माण ॲग्रोचे प्रोडक्ट मागून घेतले. तुम्ही समाधानी आहे नवनिर्माणचे प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर?
हो हो समाधानी, चांगल्या प्रकारे
चांगल्या प्रकारे समाधानी आहे. आणि चार शेतकऱ्याला तुम्ही काय सांगताल?
सांगतो. पण आता मी वापरल्यानंतर यांनी पण सांगितलं वापरले, मिरची करतो वापरले, मिरची पण फ्रेश झाली,
हा, हम्म, तुम्ही पण वापरले
ब्रह्मांड वापरलं,
ब्रह्मांड वापरले.
ब्रह्मांड वापरले.
छान.
कोण खूप छान रिझल्ट आहे.
हो, फक्त ब्रह्मांडच वापरलं.
कोणकोणते प्रोडक्ट वापरले अजून? फक्त ब्रह्मांडच वापरलेले आहे.
हम्म.
तर तुमच्या क्रॉपवर बी काय काय रिझल्ट तुम्हाला जाणवलं?
काळोखी वाढली, हा, फुलांची संख्या वाढली, ह्युमिक ॲसिड त्याच्यामध्ये, फुलविक ॲसिड,
काळोखी, हो, फुलांची संख्या कांदा
नाही नाही मिरची.
मिरची मिरची मिरचीसाठी
मिरचीसाठी वापरले.
हम्म.
हो
फुलविक ॲसिड आणि ह्युमी आपलं ह्युमिक ॲसिड आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं माझा प्लॉट मेंटेन आहे आता.
हो हो हो, एकदम चांगल्या प्रकारे मिळेल.
हो,
चांगलं आहे.
तुम्ही बाकी आता बाजारामधून भरपूर औषधी वगैरे आणता, बरोबर आहे की नाही? भरपूर दुकानदार वेगवेगळे औषधं सजेस्ट करतो, तर तुम्हाला बाकी औषधामध्ये आणि नवनिर्माण ॲग्रो कंपनीच्या औषधामध्ये काय फरक जाणवला असा?
जे तुमच्या प्रोडक्टमध्ये कंटेन आहे का, जेवढे तिची संख्या आहे ती बाकीच्या प्रोडक्टमध्ये जी संख्या आहे त्या संख्येमध्ये खूप तफावत आहे आणि तुमचे प्रोडक्ट त्यांच्यापेक्षा स्वस्त आहे.
हा हम्म. हा हा
हा फरक मला जास्त जाणवलेला आहे.
फरक आहे
फरक.
म्हणजे त्याची जी तुमचं आता तुम्ही कसं म्हणता ते बारा के टू याच्यामध्ये आपलं रूटमोरमध्ये, तर ते बाकीच्या मध्ये आहे पण त्याची किंमत खूप वाढीव आहे,
हा हम्म. हो हो
जास्त.
वाढीव.
जास्त आहे, ते परवडत नाही शेतकऱ्याला.
हो हो,
मग त्याच्यापेक्षा ते ब्रह्मांड जर वापरलं तर एक नंबर नंबर.
नंबर एक रिझल्ट मिळाला.
तुम्ही.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की हे शेतकरी बंधूंनी दोन वर्षापासून आपले प्रोडक्ट वापरताय आणि चांगल्या प्रकारे समाधानकारक असा रिझल्ट त्यांना या कांद्या क्रॉपवर येतो. आणि इथं आजूबाजूचे शेतकरी पण भरपूर शेतकरी आहे, त्यांचे मित्र परिवारामधले सगळे शेतकरी इथं ग्रुप करून आपलं प्रोडक्ट वापरताय, नवनिर्माण ॲग्रोचे प्रोडक्ट वापरताय. तर शेतकरी मित्रांनो, आपण पण नवनिर्माण ॲग्रो कंपनीचे प्रोडक्ट, संपूर्ण प्रोडक्ट आपल्या कांद्या पिकाला कुठल्याही क्रॉपला वापरून बघावे, चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला येईल आणि समाधानकारक रिझल्ट आपल्याला येईल अशी आशा करतो. आणि.